नमस्कार. शिवपुराणातील शिवाचे आपल्या आयुष्यातील समस्यांवरील उपायकारक_तोडगे. एक. आपले एखादे काम अडकलेले असेल आणि खूप प्रयत्न करूनही होतच नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकून सोमवारी महादेवाच्या मंदिरासमोर भगवान शिवाचे नाव घेऊन दिवा लावून निवेदन करावे. आपले काम नक्की पूर्ण होईल. दोन. शिवलिंगाला माथा टेकवल्याने महादेव आपल्या भाग्यातील दुःख, त्रास कमी करतील. केवळ आपले डोके शिवलिंगाला स्पर्श करणे भाग्याचे ठरते. तीन. जेव्हा आपली मुले परीक्षेला जात असतील किंवा कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी जात असतील तर अशा वेळी बेलाच्या मधल्या पानाला मध लावून ते बेलाचे पान आपल्या मुलांच्या हातून महादेवाच्या पिंडीवर वाहावे. पत्रिकेतील दोष निवारण्यासाठी प्रदोष करताना तिखट खाल्लेले चालत नाही. गोड खावे, फळे किंवा गोड खिचडी खावी. मिठाचे पदार्थ अजिबात खाऊ नये. पाच. प्रदोष काळामध्ये सहा ते साडेसात या काळात पूजा झाली पाहिजे. आपल्या जीवनात अनेक संकटे असतील, आपली कामेच होत नसतील, कितीही काहीही केले तरी अपयशीच होत असाल, दुःख सोडायलाच तयार नसेल तर त्यासाठी जो प्रदोष काळ आहे तो सायंकाळचा सहा ते साडेसातची वेळ साधून तांब्याभर पाणी भगवान शंकराच्या पिंडीवर टाकल्यावर मिळणारा जो आनंद आहे तो प्रदोष काळाचा आहे. सहा. आपल्या जीवनात जर कधी अडचणीत सापडले असाल, कधी तुम्हाला वाटत असेल की खूप अडचणीतून जात आहोत, एक समस्या पूर्ण होत नाही तर दुसरी समस्या येत असेल तर एक काम जरूर करावे. बेलाच्या झाडाखाली, बेलाच्या झाडाच्या मुळापाशी एक लोटा लाल चंदनाचे पाणी प्रत्येक सोमवारी अर्पण करावे. आपल्या अडचणी आपोआप दूर व्हायला सुरुवात होईल. सात. भगवान शंकराला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात आणि शनीमुळे होणाऱ्या अशुभपासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवाला काळे तीळ अर्पण करावेत. आठ. शिवपुराणानुसार भगवान शंकराला अखंड तांदूळ अर्पण केल्याने उपासकाला लक्ष्मीची प्राप्ती होते. भगवान शंकराला भक्तिभावाने वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ अर्पण करणे अधिक श्रेष्ठ मानले जाते.
शिवपुराणात सांगितले जाते की जवाद्वारे भगवान शिवाची पूजा केल्याने स्वर्गीय सुख मिळते. दहा. गव्हापासून बनवलेल्या पदार्थाने केलेली शंकराची पूजा शुभ मानली जाते. गव्हाच्या धान्याने पूजा केल्याने मुलांची वाढ चांगली होते. अकरा. मुगाची पूजा केल्यास भगवान शिव मनुष्याला सुख आणि समृद्धी प्रदान करतात. बारा. जर तुम्ही आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर शिवरात्रीपासून सलग काही दिवस एकशे आठ belpatra om namah shivay जप करून शिवलिंगावर अर्पण करा. तब्येत सुधारेल आणि आजारांशी संबंधित तक्रारींपासून मुक्ती मिळेल. तेरा. om namah shivay या मंत्राचा उच्चार करताना एक belpatra दुधात बुडवून शिवलिंगावर अर्पण करावे. तुम्ही हे काम किमान सात सोमवार चालू ठेवावे आणि प्रत्येक belpatra गुळगुळीत बाजूने शिवलिंगाला अर्पण करावे. तुम्हाला लवकरच संतान प्राप्त होईल. चौदा. तुमच्या घरी belpatra चे झाड लावा. असे केल्यास देवी महालक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घराचे कल्याण होते. पंधरा. शिवलिंगाला गहू अर्पण केल्याने सुयोग्य संतान प्राप्ती होते. सोळा. शिवलिंगावर दुधामध्ये साखर मिसळून वाहिल्याने मुलांची बुद्धी तेज होते. व्हिडिओ आवडला असेल तर तसे कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.